जिथं इच्छा तिथं यश असं म्हणतात, पण खरंच इच्छा असेल आणि मेहनतीची जोड असेल तर आकाशही ठेंगणं होतं. कोल्हापूरच्या मातीतला एक मेंढपाळाचा मुलगा बिरदेव सिद्धप्पा डोणे यानं हेच सिद्ध करून दाखवलं. युपीएससी सारख्या देशातल्या सर्वात खडतर परीक्षेत त्यांना पाचशे एकावन्नवा क्रमांक पटकावला आणि स्वप्नांना पंख लावले. विशेष म्हणजे निकाल लागला तेव्हा हा अवलिया बेळगावच्या अथणीला मेंढ्या घेऊन गेला होता. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. कोल्हापूरच्या कागल तालुक्यातलं यमगे गाव, तिथं राहणारा बिरदेव डोणे, आई वडील भाऊ बहीण असा साधा परिवार. घरची परिस्थिती बेताची, अभ्यासासाठी जागाही नाही, आर्थिक पाठबळ तर दूरचीच गोष्ट. पण बिरदेवच्या मनात एकच स्वप्न होतं, युपीएससी पास करून I P S अधिकारी व्हायचं. वयाच्या सत्तावीसव्या वर्षी त्यानं हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवलं. पण हा प्रवास सोपा नव्हता. दहावीत शहाण्णव टक्के गुण, बारावीत एकोणनव्वद टक्के गुण मिळवून बिरदेवनं मुरगुड केंद्रात पहिला क्रमांक मिळवला. पुण्याच्या सीओईपी मधून इंजिनिअरिंगची पदवी घेतली. पण युपीएससीचं स्वप्न त्याला शांत बसू देत नव्हतं. दिल्ली पुण्यात कोचिंगसाठी महिन्याला दहा ते बारा हजारांचा खर्च परवडणारा नव्हता. वडिलांनी तर नोकरी बघ असा सल्ला दिला, पण बिरदेवच्या जिद्दीपुढं परिस्थितीही हारली. युपीएससी म्हणजे स्वप्नाचं रणांगण. लाखो तरुण या परीक्षेची तयारी करतात, पण यश मिळतं फक्त मुठभरांना. दिल्ली पुण्यासारख्या शहरात कोचिंगसाठी महिन्याला दहा ते बारा हजार रुपये खर्च येतो. बिरदेवच्या कुटुंबाला हा खर्च परवडणारा नव्हता. वडिलांनी तर स्पष्ट सांगितलं, बिरदेव नोकरी बघ, हे सगळं तुला जमणार नाही. पण बिरदेव कुठे थांबणारा होता? त्याच्या मोठ्या भावाने वासुदेव डोणेने, जो भारतीय सैन्यात आहे, त्याने आर्थिक आधार दिला. भावाच्या पाठबळावर बिरदेवने दिल्लीत दोन वर्ष आणि नंतर पुण्यात युपीएससी ची तयारी केली. पहिल्या दोन प्रयत्नात अपयश आलं, पण बिरदेव खचला नाही. त्याने तिसऱ्या प्रयत्नात सगळी ताकद पणाला लावली आणि अखेर दोन हजार चोवीसच्या युपीएससी परीक्षेत पाचशे एकावन्नवा क्रमांक मिळवला. वयाच्या अवघ्या सत्तावीसव्या वर्षी त्याने I P S अधिकारी होण्याचा मार्ग मोकळा केला. युपीएससीचा निकाल लागला तेव्हा गावात जल्लोष झाला, पण बिरदेव तो मेंढ्या घेऊन अथणीला होता. पालावर धनगरी फेटा बांधून त्याचा सत्कार झाला आणि गावकऱ्यांचा ऊर अभिमानानं भरून आला. बिरदेवची कहाणी सांगते की परिस्थिती कितीही बिकट असली तरी मेहनत आणि जिद्द असेल तर कोणतंही स्वप्न अशक्य नाही. मेंढपाळाच्या झोपडीतून I P एसच्या उंचीपर्यंतचा हा प्रवास प्रत्येक तरुणासाठी प्रेरणा आहे. बिरदेव म्हणतो, स्वप्न पहा, मेहनत करा आणि मागे वळून पाहू नका. बिरदेवच्या यशामागे काय आहे? जिद्द, मेहनत आणि अपयशाला घाबरत नसणारा बाणा. त्याने कधीही परिस्थितीला दोष दिला नाही. अभ्यासासाठी जागा नाही, पैसा नाही, तरीही त्याने स्वतःला घडवलं. त्याचा भाऊ वासुदेवने आर्थिक पाठबळ दिलं, पण बिरदेवने स्वतःच्या मेहनतीने स्वप्नांना पंख दिले. त्याने सिद्ध केलं की परिस्थिती कितीही बिकट असली तरी मेहनत आणि चिकाटीने सगळं शक्य आहे.
बिरदेवचं यश फक्त त्याचं नाही, तर प्रत्येक त्या तरुणाचं आहे जो परिस्थितीशी झुंज देतोय. त्याची कहाणी सांगते की स्वप्न मोठी असावी, पण ती पूर्ण करण्यासाठी मेहनतही तितकीच मोठी हवी. कोल्हापूरच्या या मेंढपाळाच्या मुलाने फक्त युपीएससी जिंकली नाही, तर लाखो तरुणांच्या मनात आशेचा दीप लावला आहे. तुम्हाला बिरदेवच्या या प्रवासातून काय प्रेरणा मिळाली? तुमच्या स्वप्नांचा पाठलाग कसा करताय? कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.